आदिवासी अस्मितीला खेळणाऱ्या आमदाराचा करायचं काय अरे आदिवासी अस्मितीला खेळणारे आमदार अर्ज करायचं काय अरे बंद करा बंद करा अरे बंद करा बंद करा या सार्वजनिक भाषेचा करायचं काय मुळामध्ये मुळामध्ये एक शेवटचं आम्हाला माननीय आमदाराच्या निदर्शनास आणून द्यावं असं इच्छित आहे असा प्रकार काही वर्षापूर्वी माननीय आजचे मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याही बाबतीत झालेला त्यांनी ज्या पद्धतीचा आत्मक्लेश या भागामध्ये केला खरं तर एखादं वक्तव्य निघाल्यानंतर त्याचा आत्मक्लेश करणं तितकंच महत्वाचं आहे ज्यामुळे त्या समाजाला त्याचा स्पष्ट संदेश जातो आणि आज आदिवासी समाजाला हा स्पष्ट संदेश आपल्या मार्फत जर मिळाला तर भविष्यात महाराष्ट्रामध्ये या विषयावरती होणारे अनेक आंदोलन याला या पद्धतीने दिशा भेटेल त्यामुळे माननीय आमदारांनी मान्य या भागामधले जे काही आज आपल्या भागामध्ये प्रश्न आहेत ते संविधानिक भाषेमध्ये मांडावे आम्हीही त्यांच्या सोबत त्या प्रश्नांवरती उभे राहू पण मुळामध्ये ज्या पद्धतीने संविधानिक भाषेमध्ये संविधानिक पदावरती असलेल्या व्यक्तींचा अशा पद्धतीने उल्लेख करणं याचा अर्थ तो आदिवासी समाजाचा अपमान आहे असं आम्ही स्पष्टपणे मानतो पंचवीस तारखेला सन्मान्य आमदार महोदयांनी या ठिकाणी बैठकीच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं आदिवासी समाजाचे नेते आणि या ठिकाणी संविधानिक पदावर असणारे आदिवासी विकास मंत्री सन्मान्य उईके साहेबांना त्यांना खालच्या भाषेत ज्यांनी चोर म्हटलं त्यांनी शिव्या दिल्या ह्या खऱ्या अर्थानं आम्हाला आदिवासी समाजाला रुचलेल्या नाहीत आम्ही शरद पण सन्मान करतो परंतु जी भाषा त्यांनी त्या ते स्टेजवरून वापरली ती या ठिकाणी चुकीची आहे असं आम्हाला नक्कीच वाटतं म्हणून आम्ही या ठिकाणी भविष्यामध्ये असा कोणी या ठिकाणी संविधानिक असंविधानिक भाषा ही स्टेजवरून वापरणार नाही किंवा एखाद्या व्यक्तीचा संविधानिक या पदावरती या ठिकाणी आदिवासी विकास मंत्री आहेत त्या ठिकाणी माणूस दुसरासुद्धा असू शकतो परंतु त्या संविधानिक असणाऱ्या या ठिकाणी पदाला जे काही महत्त्व आहे त्याला चोर म्हणणं हे आदिवासी समाजाच्या दृष्टीनं किंवा कोणताही समाज असो या ठिकाणी आपण अशी संविधानिक भाषा त्या पदाबद्दल वापरली नाही पाहिजे त्यामुळं आम्ही या ठिकाणी दलांचा जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे आणि जाहीर निषेध आम्ही करणार आहे खऱ्या अर्थानं आमदार साहेबांची प्रतिक्रिया सुद्धा जाणून घेण्यासाठी आम्ही घरावरती यायचं आम्ही ठरवलं बाकीचा कोणताही उद्देश आमच्या मनामध्ये मा नाही किंवा आदिवासी समाजामध्ये सुद्धा नाही गोष्टीमध्ये आज उल्लेख केला आणि ज्या खालच्या भाषेमध्ये त्यांना आज उद्देशून त्यांचा उल्लेख केला यामुळे प्रचंड असंतोष आदिवासी भागामध्ये आहे खरंतर एक आज एक प्रकारचं आंदोलन या भागात चेडलं आहे उद्या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची आंदोलनं होतील आणि जागोजागी निषेधाची आंदोलनं होतील प्रशासनाच्या प्रत्येक व्यवस्थेला या पद्धतीने आम्ही अवगत करावू की या भागामध्ये आदिवासी भागामध्ये अस्मितेशी खेळणारे हे आमचे या मुबीतले आमदार यांच्याकडनं ज्या पद्धतीचं वक्तव्य झालं त्याचा खर तर आम्ही निषेध करतो माफी मागा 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 खऱ्या अर्थानं जाती धर्माचा विषय नाही असा मला एक माणूस की मुलं कळत आहे हा ही जातीच्या बाई भांडणच नाहीये हे जातीचे भांडण नाही उद्या त्या जागेवर उद्या वेकेंडच्या जागेवर समजा दुसऱ्या कुठल्याही खात्याचा मंत्र असेल आमचं भांडण ठोकाच होणार आणि संवेदन माणूस संवेदन हा कधी ठरवतो आणि हे काय नाही त्या पवित्र विधि मंडळामध्ये सुद्धा कधी कधी समोर समोर आता विषय सोडून भांडण होतं आमचे तिथं ते आपले मेसेज मध्ये का, का तोल पाहिजे मग काय शेवटी एखाद्या गोष्टीचा पान तुटला पान फुटला आम्ही कोणासाठी भांडतो बघा ह्या बाईचे परिस्थिती मला सांगा हिला ये वास येतो साहेब मला इतके तिरस्कार त्या शब्दाचा अरे मी कुठल्याच जगाच तुम्ही सांगते स्पर्श अस्पृश्य आहे का माझ्या आदिवासी बघण्या तुला वास येतो म्हणतो त्या आधी जेवढी हिंमत त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको तर माझ्या जवळजवळ थांबू नको तुझी मी खातीने चौकशी लावणं काय माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला म्हणतो अपमान आपण ऐका तरी सुद्धा ऐका तुम्ही आता आले आता हा विषय आपल्याला चौकट तुझ्या नक्की दादा ही समजदारी तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी मी हुशार आहे माझं कामकाज पद्धत सगळ्यांना माहीत आहे आपण आलात इथे आपलं आला, स्वागत करतो आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे जनता आहे म्हणून वरती नेता आहे जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही पण नेत्यांसाठी माझ्या तोडातून जे आपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो जय शिवराज